हळूहळू राहुलला भानुप्रिया आवडू लागली होती. इथे त्यांनी लग्न केलं नव्हतं, पण ते पती पत्नीसारखे लिव्ह इनमध्ये राहू लागले होते. त्यांच्या घरात आता प्रेमापेक्षा भांडणाचेच आवाज जास्त येऊ लागले होते. त्याच क्षणी राहुलचा संयम सुटला. त्याने भानुप्रियाचा गळा इतक्या जोरात आवळला. मग राहुलने आपल्या लॅपटॉपवर आणि टीव्हीवरती क्राईम पेट्रोल बघायला सुरुवात केली. प्लॅस्टिकचा ड्रम उचलला, भानुप्रियाचा मृतदेह त्या ड्रममध्ये कोंबला. आता राहुलला वाटलं की आता तो परफेक्ट क्राईम करून मोकळा झालाय. विचार करा, तुम्ही ज्या खोलीत शांतपणे झोपता त्याच खोलीच्या एका कोपऱ्यात प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये एका स्त्रीचा मृतदेह सिमेंटने भरून ठेवला असेल तर, आणि तुम्ही त्याच खोलीत तब्बल दोन वर्षे घालवता. ऐकायला तर एखाद्या हॉलिवूड चित्रपटासारखं वाटतंय, पण ही खरी घटना आहे. उदयपूरच्या राहुल राज चतुर्वेदीने क्राईम पेट्रोलचे तब्बल तेराशे एपिसोड्स पाहून एक असा परफेक्ट मर्डर प्लॅन केला की पोलीसही चक्रावून गेले. आज आपण याच गुन्ह्याच्या अशा काही बाजू उलगडणार आहोत ज्या वाचून तुमच्या अंगावर देखील काटा येईल. तर या पुजाऱ्याच्या मुलाने असं का केलं आणि शेवटी इतका हुशार गुन्हेगार शेवटी एका लहानशा चुकीमुळे कसा अडकला, चला बघूया. तर ही गोष्ट सुरू होते एकोणतीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी. उदयपूरच्या दिल्ली गेट भागातील एका हनुमान मंदिरात राहुल आपल्या वडिलांना मदतीला असायचा. राहुल तसा साध्या राहणीमानाचाच, पण वयाची तीस ओलांडून देखील तो स्वतःच्या पायावर उभा नव्हता. त्याच दिवशी मंदिरात येथे भानुप्रिया गोस्वामी नावाची एक मुलगी. भानुप्रियाच्या आयुष्यात एक वादळ आलं होतं. तिचा पती नारायण गिरी याने तिला आणि तिच्या दोन लहान मुलांना घराबाहेर काढलं होतं. राहुलला तिची खूप दया आली. त्याने तिला नाश्ता दिला, धीर दिला. तात्पुरता भानुप्रिया तर तिथून निघून गेली, पण काही महिन्यांनी ती पुन्हा आली. यावेळी तिचं सर्वस्व हिरावून घेतलं गेलं होतं. घटस्फोट झाला होता आणि मुलंही नवऱ्याकडेच होती. आता हळूहळू राहुलला भानुप्रिया आवडू लागली होती. त्याने ठरवलं की तो तिला दुःखातून या बाहेर काढेल. यानंतर राहुलने एक धाडसी निर्णय घेतला. वडिलांच्या सावलीतून बाहेर पडून तो भानुप्रियाला घेऊन राजसमंदला निघून गेला. इथे त्यांनी लग्न केलं नव्हतं, पण ते पती पत्नीसारखे लिव्ह इनमध्ये राहू लागले होते. सुरुवातीचे काही दिवस तर सुखात गेले. राहुलने चहाचा व्यवसाय देखील सुरू केला होता, पण हळूहळू राहुलचं खरं रूप समोर येऊ लागलं होतं. राहुल प्रचंड पजेसिव्ह होता. त्याला भानुप्रियाने कोणाशी तरी बोललेलं, अगदी तिच्या बहिणीशी फोनवर बोललं तरी त्याला आवडत नव्हतं. दुसरीकडे भानुप्रियाला देखील मिरगीचे झटके येत होते, ज्यामुळे तिची देखील खूप चिडचिड व्हायची. त्यांच्या घरात आता प्रेमापेक्षा भांडणाचेच आवाज जास्त येऊ लागले होते. राहुलला वाटलं होतं की भानुप्रिया आल्यावर त्याचं आयुष्य बदलेल, पण आता ती त्याला ओझं वाटू लागली होती. तर कधी कधी भानुप्रिया रागाच्या भरात राहुलला हाताला येईल त्या वस्तूने ती मारायची, पण राहुलच्या मनात काहीतरी शिजत होतं याची तिला कधीच काही कल्पना आली नव्हती. बारा मे दोन हजार वीस संपूर्ण देश कोविड लॉकडाऊनमध्ये घरात बंद होता. राहुल रात्री कामावरून दमून आला होता. जेवणावरून पुन्हा दोघात वाद सुरू झाला. भानुप्रियाने रागाच्या भरात कपडे धुण्याच्या लाकडी पाटण्याने राहुलला मारलं. त्याच क्षणी राहुलचा संयम सुटला. त्याने भानुप्रियाचा गळा इतक्या जोरात आवळला की काही मिनिटातच ती शांत झाली. आता राहुल समोर खूप मोठं संकट होतं. बाहेर पोलीस पहारा होता, लॉकडाऊन होतं, मृतदेह बाहेर नेणं अगदी अशक्यच होतं. मग राहुलने आपल्या लॅपटॉपवर आणि टी व्हीवरती क्राईम पेट्रोल बघायला सुरुवात केली.
त्याने एक दोन नाही तर तब्बल तेराशे एपिसोड्स पाहिले आणि यानंतर त्याला एक कल्पना सुचली. त्याने घराबाहेरील बांधकामाचा एक निळा प्लास्टिकचा ड्रम उचलला, भानुप्रियाचा मृतदेह त्या ड्रममध्ये कोंबला, दुर्गंधी येऊ नये म्हणून रसायने टाकली आणि वरून सिमेंटचा जाड थर देऊन ड्रम सील केला. तो ड्रम त्याने तसाच आपल्या बेडरूमच्या एका कोपऱ्यात शोपीससारखा तिथेच ठेवून दिला. तर विचार करा मित्रांनो, दोन वर्षे तो माणूस त्याच खोलीत राहत होता जिथे भानुप्रियाचा मृतदेह सडत होता. त्याने सगळ्यांना सांगितलं होतं की भानुप्रिया त्याला सोडून गेली होती. कोणीही संशय घेतला नाही, कारण त्याचे नातेवाईकही दुरावले होते. पण निसर्गाचा नियम आहे, पाप कधी ना कधी बाहेर येतच. दोन हजार बावीसमध्ये ड्रममध्ये तयार झालेल्या विषारू वायूमुळे ड्रमला छिद्रे पडली. घरातून इतकी भयानक दुर्गंधी येऊ लागली की घरमालक सत्यनारायण यांना संशय आला. त्याने राहुलला दम दिला की हा ड्रम तू बाहेर काढ, नाही तर मी पोलिसांना बोलवतो. तर घाबरलेल्या राहुलने घरमालकांसमोर गुडघे टेकले आणि सगळी सत्य परिस्थिती त्याला सांगितली. धक्कादायक म्हणजे घरमालकाने देखील त्याला वाचवण्यासाठी मदत देखील केली. त्याने तो ड्रम जंगलात नेऊन जाळला आणि उरलेली हाडं कुटून त्यांची पावडर केली. आता कोणताही पुरावा शिल्लकच नव्हता. आता राहुलला वाटलं की आता तो परफेक्ट क्राईम करून मोकळा झालाय. तो आता गुन्हेगारी जगात शिरला होता. दोन हजार चोवीसमध्ये तो एका बेकायदेशीर बंदुकीसह फिरत असताना पोलिसांनी त्याला पकडलं. पोलीस स्टेशनमध्ये दोन कॉन्स्टेबल होते, एक होता धर्मेंद्र आणि दुसरा होता अनिल. तर यांनी त्याला ओळखलं. त्यांना आठवलं की काही वर्षापूर्वी याच माणसासोबत एक स्त्री देखील असायची, जी आता दिसत नाही. पोलिसांनी भानुप्रियाच्या बहिणीचा शोध लावला. तिने सांगितलं की चार वर्षापासून तिचा कुठे पत्ताच नाही. तर यानंतर पोलिसांनी राहुलवरती प्रश्नांची जबरदस्ती केली. जेव्हा त्याला खाकी वर्दीचा धाक दाखवला तेव्हा राहुल कोलमडला. त्याने आपला दोन वर्षाचा ड्रम मर्डरचा संपूर्ण थरार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी जेव्हा ही गोष्ट ऐकली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. पण मित्रांनो, ही गोष्ट इथे संपत नाही. राहुलने पोलिसांसमोर कबुली दिली खरी, पण न्यायालयात ठोस पुरावा हवा असतो. मृतदेह जाळल्यामुळे पोलिसांकडे डी एन ए चाचणीसाठी कोणतेच पुरावे उरले नव्हते. राहुलने आता कोर्टात आपली जबानीसुद्धा बदलली. तो म्हणतोय की पोलिसांनी मारहाण करून जबरदस्तीने कबुली करून घेतली आहे. तर ही केस आपल्याला शिकवते की गुन्हेगारी शो हे सावध राहण्यासाठी असतात, गुन्हे शिकण्यासाठी नाही. राहुलला शिक्षा होईल की नाही हे काळच ठरवेल, पण त्याने जे केलं ते माणुसकीला काळीमा फासणारच होतं. तुम्हाला काय वाटतं, अशा गुन्हेगाराला काय शिक्षा मिळायला हवी? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक केससह. तोपर्यंत सावध राहा.